आपली विनंती आहे आणि तो अधिकार साहेब आपल्याला आहे. आप त्यासाठी आमची विनंती राहणार आहे. आणि हे घेऊन घ्या साहेबांना देताना. घ्या सरपंच साहेब. ठिकाणी जोगलखेडा तालुका जामनेर रेशन दुकानदाराबद्दल आज सर्व ग्रामस्थ म्हणजे सरपंच, पोलीस पाटील व आमच्यासह सर्व सामाजिक लोकांनी यांच्या समस्या तहसीलदार साहेबांकडे आम्ही निवेदनद्वारे मांडली आहे. त्यांनी रेशन का बी पी एल धारक असो, अंत्योदय असणाऱ्या अंत्योदय धारक रेशन कार्ड असलेल्या लोकांना जोगलखेड्याचा रेशन दुकानदार हा उडवा उडवीची उत्तरं देतो, त्या तिथल्या स्थानिक लोकांना, महिलांना अरेरावी करतो, चुकीचे इशारे करतो. त्यांच्या विरुद्ध आठ वर्षापूर्वी अशाच गोष्टीमुळे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या त्याच्या माध्यमातनं त्याच्या माध्यमातनं बराचसा लोकांचं धान्य हा गंडवण्याचा प्रकार तो दुकानदार करतोय. त्या दुकानदाराची परवाना रद्द करण्यासाठी आमच्या वतीनं व सरपंच, उपसरपंच यांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही लेखी तक्रार जोगलखेडा ग्रामस्थांच्या सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि पोलीस पाटील व सर्व महिला यांच्या वतीनं आम्ही केलेली आहे. आणि या माध्यमातून आम्ही निवेदनद्वारे जे मागणी केलेली आहे, आम्हाला तहसीलदार साहेबांनी उत्तर असे दिलेले आहे की आम्ही तात्काळ त्याची चौकशी वरिष्ठ पातळीवर करून योग्य ती कारवाई त्याच्यावर करणार आणि त्यांचा परवाना सुद्धा रद्द करणार आहे, अशा पद्धतीचं बोलल्या साहेबांनी आम्हाला आश्वासन सुद्धा दिले. परंतु हेच नाही तर दुसऱ्या रेशन दुकानदारांनाही सुद्धा माझी विनंतीपूर्वक सूचना द्यायची आहे, असं लोकांचं जर धान्य तुम्ही गंडवणार असाल, जर खाणार असाल तर लक्षात ठेवा, गाठ हे अरविंद चितोडिया सोबत असणार आहे. याच्या पुढे या ठिकाणी गोरगरीब लोकांचं तुम्ही धान्य खाता, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. तुम्ही एक लोकांची, या महिलांची परिस्थिती बघा, अरे एवढं वृद्ध महिलांचं तुम्ही रेशन खाता, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. तुम्हाला शासनातर्फे एकीकडे राज्य सरकार एवढ्या विविध प्रकारच्या योजना राबवतोय आणि तुम्ही काय करताय, पाच पाच सहा सहा किलो तुम्ही त्यांचं धान्य मारताय आणि त्याच ठिकाणी लग्न झालेल्या मुलींच्या कामात सुद्धा नावं जर कमायचे कमी करायचे असले त्याच्यामध्ये सुद्धा पाच पाचशे रुपये, हजार हजार रुपयाची मागणी या दुकानदाराच्या माध्यमातून झालेली आहे. आणि नावं वाढवायची असली तरी सुद्धा तर या माध्यमातून त्यांना माझी एक सूचना असणार आहे, जर तुम्ही असं करत असाल तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघं आदरणीय अजितदादा पवार साहेब, अन्न नागरी पुरवठा मंत्री भुजबळ साहेबापर्यंत आम्ही हे गोष्टी घेऊन जाणार आहे. तुमचे परवाने तात्काळ निलंबित आता यावरला आम्ही केक केलेला आमच्या राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून. जर तुम्ही हे सर्व प्रकार बंद केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण सुद्धा करणार आहोत, एवढं या ठिकाणी या सर्व लोकांच्या माध्यमातून मी सांगतोय.